Audio Jungle. Audio Jungle.
पुरोगामी संघर्ष परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनासाठी राज्याचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय सुभाषजी वायदंडे सर, त्याचप्रमाणे युवक अध्यक्ष मनोजजी भिसे सर, जिल्हा अध्यक्ष गोकुलदादा भिसे, त्याच्यानंतर आमचे संपर्क प्रमुख किशोर, नंतर निखिल आडाळगे आणि इतर सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी घेणार आहेत. हा सहभाग घेत असताना आमच्या समोर जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आम्ही या ठिकाणी मांडणार आहे. या प्रश्नाची जर उकल झाली नाही तर ते अमर्याद काळासाठी आमचं ते आंदोलन चालू राहणार आहे. यासाठी आम्ही सर्वात प्रथमतः जो प्रश्न उचललेला आहे तो अनुसूचित जमातीसाठी जे दाखले असतात ते दाखले जागेवर तात्काळ मिळायला पाहिजे. तर त्याच्यासाठी काय करायला पाहिजे की पूर्वीची जी पद्धत होती तीच पद्धत अवलंबायचा करायला पाहिजे त्याची. या पद्धतीमध्ये सर्कल असायचे, ते सर्कल जागेवर पंचनामे करायचे आणि लोकांना दाखले मिळत असायचे. त्यामुळे लोकांच्या शिक्षणाचा जो उपयोग घ्यायचा आहे तो त्यांना घेता येत होता. आता याच्यामुळे काय होतं की शिक्षणामध्ये अडचण निर्माण होतात दाखला नसल्यामुळं. दुसरं आपण या ठिकाणी पाहतो की बोगस दाखले बोगस दाखले मोठ्या प्रमाणात चालतात. तर याच्यासाठी आधार कार्ड हे जे कंपल्शन आहे त्याचं आधार कार्ड त्याच्या सह्या एक एक दस्त करत असताना आपण पाहतो की त्याच्यासाठी काय होतंय, एक एकच जमीन ही दोन दोन चार चार जणांना विकली जाते. याच्यामुळे लोकांची फसवणूक होती, फसवणूक टाळायला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा एक प्रश्न महत्वाचा म्हणजे मोजणी खातं. या मोजणी करत असताना आपण पाहतो की तीन चार पाच गुंठे असतील तर त्याची मोजणी होत नाही. आमचं असं स्पष्ट मत आहे की एक गुंठ का असताना पण आम्हाला सरकारी खात्यामार्फत मोजणी करायला पाहिजे, त्याच्याशिवाय ती योग्य ठरणार नाही. त्याच्यानंतर जेजूर सारख्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती अवैध धंदे चालू आहेत, हे धंदे बंद व्हायला पाहिजे. यासाठी जोपर्यंत ते धंदे बंद होत नाही, लोकांचे जे काही प्रश्न सोडवले जात नाही तोपर्यंत हे आंदोलन बंद होणार नाही. आणि शेवटची एक सांगतो तुम्हाला की एम एस सी बी की एम एस सी बी मध्ये काय केलं जातं की सध्या डिजिटल मीटर आलेले आहेत. अदानी मार्फत जे काही मीटर बसवलं जातं ते मीटर फास्ट आहे, त्याची गती पाण्याची जास्त आहे, त्यामुळे शंभरचं मीटर लाईट बिल असेल ते ते पाचशे सातशे वरती गेलेले. लोकांना याच्यामधून लोकांची इच्छा असताना नसताना सुद्धा हे मीटर बसवले जातात, त्याच्यावरती तत्काळ बंदी आणावी. आणि महा ई सेवा केंद्र जे काही निर्माण झाले सेतू कार्यालय, या सेतू कार्यालयामधून गव्हर्नमेंटच्या सेतू कार्यालयामधूनच दाखले वगैरे मिळायला पाहिजेत. शेजारच्या आजूबाजूला जे काही सेतू कार्यालय झाले ही याच्यावरती बंदी आणायला पाहिजे, अशी आमची स्पष्ट मागणी आहे. धन्यवाद.